हाय फ्रेंड्स, नमो बुद्धाय, जय भीम. तर सर्वांना दाखवणार आहे. तर बघा तयारी आमची जायची. परी, कुठे चाललीस का परी? नमो बुद्धाय करायला आहे का? तर तयारी चालू आहे. तर अजून ही माझे मिस्टर आहेत, ही छोटी मुलगी श्रावणी.
हाय, नमो बुद्धाय, जय भीम.
ही दादा आहेत. दादा बघा इकडे.
चला चला चला, बाय, चला, आपल्याला वरी जायचं आता. नमो बुद्धाय.
तर हाय सर्वांना, जय भीम, नमो बुद्धाय. तर आम्ही खरोशाच्या डोंगरावर चाललोय. अशोक स्तंभ पण दाखवणार आहे, नंतरला बुद्ध विहार पण दाखवणार आहे. मी, माझे मिस्टर, भाची, परी, नंतरला श्रावणी पण आहे. जवळ आलोय डोंगराच्या आधी. लाईव्ह पण घेणार आहे, लॉंग व्हिडिओ पण करणार आहे. आलोय जवळ आम्ही. हाय फ्रेंड्स, तर सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आलो इथं. हे काही बघा, अशोक स्तंभ आहे इथं आणि इथं पण मोठं बुद्ध विहार होणार आहे. अजून डोंगरावरती जायचं आहे. इथं बुद्ध पौर्णिमेला कार्यक्रम असतोय, मोठा कार्यक्रम करतात इथं. आसपासच्या गावचे लोक येतात कार्यक्रमाला. हे बघा, इथं बुद्धाची मूर्ती होती. कार्यक्रम असले की इथं बुद्धाची मूर्ती आणतात. हे बघा अशोक स्तंभ आणि आम्ही सर्वजण आलोय. हे बघा. आणि दीपक दादा पण आलेत. दीपक दादा, इकडे बघा की. आणि वहिनी पण आहेत आमच्या.
हाय, नमो बुद्धाय, जय भीम.
दीपक दादा आलेत म्हणून आलो सर्वजण. हे बघा अशोक स्तंभ आणि इथं पण हो का बुद्ध विहार होत आहे. बांधकाम चालू आहे अजून नवीन. हे बघा परीचे पप्पा. हे बघा परी. परी, नमो बुद्धाय कर का. हा, चिऊ दादू, नमो बुद्धाय. ही चिऊ, ही चिऊ, हे दादू आहेत, भाचे माझे. नमो बुद्धाय करा, चला. इकडे मिस्टर आहेत आमचे.
हाय, जय भीम, नमो बुद्धाय.
ही बघा जान्हवी, ही माझी भाची आहे. श्रावणी माझे मिस्टर आहेत.
असं मोठं इकडून
अशोक स्तंभ आहे इथं.
आणि इकडे पण काम चालू आहे म्हणा बुद्ध विहाराचं इकडे.
हा. इकडं पण काम चालू आहे, हे बघा.
सुंदर असं ठिकाण आहे म्हणा नंबर.
फोटोशूट करण्यासाठी मस्त ठिकाण आहे बरं का इथं.
ए.
हे बघा, बांधकाम चालू आहे अजून बुद्ध विहाराचं.
चला चला, वरती वरी जाऊ तर.
चला मग, आता वरी डोंगरावर जायचं आहे. बुद्ध विहार दाखवायला अजून एक आहे.
चला मग वरी जाऊ. हो हो हा, ठीक आहे, ठीक आहे.
ते बघा, तिकडे डोंगरावर जायचे आहे.
आता इथं वरी
तिथं आहे बुद्ध विहार.
आता इथं वरी जायचं.
तर हाय फ्रेंड्स, नमो बुद्धाय, जय भीम. तर बुद्ध विहाराकडे आणि इथं मनोज दादाचं घर पण आहे. एकदम थंड सावली, तर झाडं वगैरे भरपूर आहे तिथं. हे बघा.
येतं का बाजू?
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
हा हा
ही वहिनी आहेत माझ्या, ही दीपक दादा कॉमेडियन.
हाय.
तर आम्ही सर्वजण चाललोय, आलोय जवळ.
हॅट्रू आपणे असं म्हणून दादा म्हणा, बंदी सेवक आहेत म्हणा.
आणि मनोज दादा अवतारे यांनी भंतुजीचे सेवक आहेत, म्हणजे त्यांच्याजवळच राहतात त्यांनी.
आणि त्यांनी स्वतः जागा दिली आहेत म्हणा विहारासाठी.
आणि त्यांनी स्वतः जागा दिलीत विहारासाठी, बुद्ध विहारासाठी बांधण्यासाठी.
असं दाखवा, असं रस्ता आहे म्हणा डोंगरावरती आणि इथं खाली गाव आहे म्हणा.
हे बघा, डोंगरावरती जायचा रस्ता आणि इकडं खाली गाव आहे आमचं. तिकडं बघा, म्हणजे रस्त्यानं गाड्या ते जातात. मेन रोड आहे इकडं लातूरला जाण्यासाठी.
असं दाखवा.
हे बघा,
करायला
बघा निसर्ग किती छान आहे.
लेकर.
हे बघा, छोटे पण आल्यात सगळे. चिऊ दादू, इकडे बघा. चिऊ, तुम्ही कुठे चालला हो का? जय भीम करा सर्वजण.
ए, जय भीम, नमो बुद्धाय.
परी, जय भीम, नमो बुद्धाय. कुठे चाललीस ग पिल्लू तू? बुद्ध विहाराकडे आहे का नाही? तर आम्ही आलोय जवळ. आम्ही कालच येणार होतो, पण पाऊस आला म्हणून कॅन्सल झालं यायचं आता. हे बघा, तेव्हा तिकडे शेत पण आहेत हं. म्हणजे गाव खाली आहे तिकडे आमचं, इकडे डोंगरावरती आलो आम्ही. आणि अशोक स्तंभ पण तिकडे खालीच आहे.
असं तर मेन हवेला आहे म्हणा.
हा, मेन हवेला आहे अशोक स्तंभ.
कधी आलो तर या, भेट द्या म्हणा.
हा, कधी आलो तर खरोशाला या.
आपल्याला मागे दिसते.
हे बघा रस्ता जायचा आम्ही.
आणि असं हे परिसर आहे बुद्ध विहाराचा. आणि हे इथं म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली एक बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे.
एकदम शांत वातावरण आहे, इथं गर्दा नाही कुठला, काहीच नाही.
एकदम शांत. हे बघा चिल्ड्रन सगळे, ताई पण आहेत.
हाय,
आणि आणि हे जानू
जय भीम नमो बुद्धाय करा.
परी, हे बघा श्रावणी.
शिवी करते
इथं जे आहे ते आपले बंधू जे असतात. आणि आहेत का नाहीत की आज नाही, आज कुठं तर कार्यक्रम अटेंड करायला गेलेत त्यांनी, आज नाही आहेत. तरी ते इथं इथं राहतात. हे त्यांचं वसतिगृह आहे. आणि इथं जे आहे हे जे आहे ते बुद्धांच्या मूर्ती आहेत दोन, ते थायलंडहून मागवलेल्या मूर्ती आहेत.
दुसऱ्या गावी
आणि नाही ते खराब होईल म्हणून त्यांनी झाकून ठेवतात.
पण त्यांना टाकून केलं की हा जयंती वगैरे असली की जयंतीला
आणि असं इथं तर भरपूर असं गार्डन वगैरे आहे. आणि ही ज्या परिसर आहे हा, हे सगळं आपले कार्यक्रम वगैरे. आणि ताई ताई नमो बुद्धाय. हे बघा.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
आणि हे जे आहे इथं बुद्ध मूर्ती आहे.
तर आम्ही आलोय सर्वजण बघा.
आणि हे असं गार्डन आहे मस्त.
आणि इथं आल्यानंतर एकदम शांत वाटते, मनाला शांती वाटते.
जय भीम नमो बुद्ध. हे बघा बुद्ध मूर्ती आहे. आणि ही जी मूर्ती आहे ती पाषाणानं पाषाणाची आहे बनवलेली बुद्ध मूर्ती. आणि साईडला हे पण आहे असे बाबासाहेबचे फोटो आणि संविधान आहे.
शांतता राखा, स्वच्छता राखा.
हे असं गार्डन आहे मस्त, फुलांचे झाडं वगैरे. आणि तिथं दादा आणि वहिनी,
दीपक दादा कॉमेडियन आहेत.
दीपक दादा असं ते पण व्हिडिओ करतायत. आणि नमो बुद्धाय करा चला.
ए नमो बुद्धाय करा सर्वजण. दादू चिवून नमो बुद्धाय करा. तिथे थांबून सर्वजण लेकर चला बर. पिलू चप्पल काढ.
सर्वांना नमो बुद्धाय.
एकदाच हात जोडायचे सर्वांनी.
आणि इथं पाण्यासाठी झाड पण ठेवलेले आहेत हे आल्यानंतर पाणी पिण्यासाठी वगैरे.
घरातली घेत जावं म्हणा. शांत बसा.
आणि असं आणि हे जे आहे इथं इथं आहे हे खरोसा गाव आहे.
आणि इकडून पण दाखवा की गाव आपलं वरती डोंगरावरती.
खरोसा
आणि तिकडं मेन रोड आहे तिकडं लातूरला जाण्याचं.
खरोसा गाव आहे हे खरोसा गाव. तिथं इथं जे दिसते तुम्हाला हे अशोक स्तंभ.
अशोक स्तंभ
इथं पण एक बुद्धविहार होत आहे आणि मोठं बुद्धविहार आहे ते पण.
मेन रोडलाच आहे अशोक स्तंभ.
आणि ही लातूर हायवे आहे, लातूर जाण्यासाठी, लातूर हैदराबाद वगैरे.
ट्रॅव्हल्स पण इकडे जातात पुण्याला आमच्या इथून.
आणि हे असं गाव आहे, असं खूप असं सुंदर ठिकाण आहे इथं.
आणि बुद्ध विहारापाशी एक नदी आहे तिथं, त्या ह्याच्या हा तिथं नवीन बुद्ध विहार बनते.
आणि हां ते तलाव आहे छोटं. हां हां हाय हाय. आणि इथं जे आहे हे म्हणजे आपलं झाडासाठी प्राण्यासाठी जे पाणी साठवण्याचं आहे.
आणि ते फुलाचं झाड आहे का नाही ते लग्नासाठी म्हणजे अक्षदासाठी
हे बघा, हे पाणी सगळं म्हणजे प्राण्यासाठी म्हणा, फुलांच्या झाडासाठी घालण्यासाठी, ही सगळं गार्डनसाठी जे आहेत आपले मनोज दादा, ती सगळे देखभाल करतात त्या गार्डनची.
ही लावलेली आहेत सर्व,
मनोज दादाचं असं मोठं सहकार्य आहे की आपल्या बुद्धविहारासाठी.
सगळे झाडं लावलेली मनीष दादानेच लावलेली आहे झाडे सगळे, आणि रोजच्या रोज पाणी देणे.
आणि त्यांचे वडील पण खूप कष्ट करतात. हे पाणी सगळं गार्डन जे आहे सगळं त्यांच्या वडिलांनी आणि त्याने बनवलेलं आहे. आणि असं खूप मोठं असं सुंदर ठिकाण आहे इथं. तरी सर्वांनी या, भेट द्या बुद्धविहारात. हे असं असं खूप असं सुंदर ठिकाण आहे.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
तिथं ताई आहेत, दादा आहेत आणि इथं पंचशीलचा म्हणजे ध्वज आहे हे असं. आणि इथं बुद्ध मूर्ती पण आहे एक. हे असं खूप असं सुंदर ठिकाण आहे. तिथं इथं बुद्धविहार लिहिलेलं आहे. आणि तरी मी तुम्हाला सर्व आता ताईला येऊन सगळ्या गोष्टी सांगताल.